नमस्कार. 11वी Online प्रवेश प्रक्रियेमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. या चित्रफितीत आम्ही इयत्ता 11वी Online प्रवेश अर्जाचा भाग 1 कसा भरावा याचे मार्गदर्शन करीत आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी माहिती पुस्तिकेची एकच प्रत घ्यावयाची आहे. त्याद्वारे एकच अर्ज करता येणार आहे. एकापेक्षा जास्त अर्ज करता येणार नाहीत, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. यासाठी आपण Mozilla Firefox 50.1 version, Google Chrome 46+ version, Internet Explorer 9 version यापैकी एका ब्राउझरचा वापर करणार आहोत. या ब्राउझरवर माहिती पुस्तिकेच्या पहिल्या पानावर नमूद संकेतस्थळ www.nasik.11thadmission.net यास भेट द्यावी. संकेतस्थळाच्या होमपेजवर उजव्या बाजूस असलेले स्टुडंट लॉग इन हे बटन दाबावे. यानंतर दिसणारा स्टुडंट लॉग इन पेजवर माहिती पुस्तिकेत मिळालेला युजर ID हा युजर IDच्या रकान्यात व पासवर्ड हा पासवर्डच्या रकान्यात टाईप करावा व लॉग इन बटन दाबावे. लॉग इन केल्यानंतर आपणासमोर चेंज पासवर्ड हे पेज दिसेल. यात आपणास माहिती पुस्तिकेत मिळालेला पासवर्ड बदलण्याची सुविधा दिली आहे. स्टार ॲस्टेरिक चिन्ह असलेले रकान्यातील माहिती टाईप करणे आवश्यक आहे, त्याशिवाय पेजवरील माहिती सेव्ह होणार नाही. यासाठी माहिती पुस्तिकेत मिळालेला पासवर्ड टाईप करावा. न्यू पासवर्ड या रकान्यात आपणास हवा असलेला पासवर्ड टाईप करावा व तोच पासवर्ड कन्फर्म न्यू पासवर्ड या रकान्यात टाईप करावा. हा बदललेला पासवर्ड ऑप्शन फॉर्म भरताना पुन्हा वापरावयाचा आहे. मोबाईल नंबर या रकान्यात सध्या कार्यरत असलेला मोबाईल नंबर टाईप करावा. या मोबाईल नंबरवर आपणास प्रवेश प्रक्रियेसंबंधीचे पुढील अलर्ट SMS प्राप्त होतील व हा मोबाईल नंबर पुन्हा बदलता येणार नाही याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्या पुढील ईमेल ID या रकान्यात ईमेल ID असल्यास टाईप करावा, अन्यथा रिक्त सोडावा. भविष्यात पासवर्ड हरवल्यास पुन्हा प्राप्त करण्यासाठी सिक्युरिटी क्वेश्चन या रकान्यातील एक प्रश्न निवडून त्याचे उत्तर आन्सर या रकान्यात टाईप करा व ते लक्षात ठेवा. वरील माहिती जतन करण्यासाठी प्रिंट हे बटन दाबून आपण या पेजची प्रिंटआउट घेऊ शकता. ही प्रिंट व्यवस्थित जतन करावी व इतर कोणासही हस्तांतरित करू नये व सबमिट हे बटन दाबा.
सबमिट बटन दाबल्याबरोबर आपण रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर आपणास DYDMAH या सेंडर IDवरून SMS प्राप्त होईल. यानंतर Online प्रवेश अर्जाचा भाग 1 रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल. यात आपणास 11 मुद्द्यांची माहिती द्यावयाची आहे. मुद्दा क्रमांक 1, ॲप्लिकंट स्कूल एरिया. जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा ज्या शाळेतून दिली ती शाळा नाशिक मनपा किंवा देवळाली कॅम्प या परिसरात असेल तर पहिले सर्कल NMC हे निवडा. जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा दिलेली शाळा नाशिक मनपा व देवळाली कॅम्प क्षेत्राबाहेर पण महाराष्ट्रातच असल्यास दुसरे सर्कल आउटसाइड NMC हे निवडा. पण जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा महाराष्ट्र राज्य किंवा भारताबाहेर दिलेली असेल तर तिसरे सर्कल OMS outside Maharashtra state हे निवडा. यानंतर मुद्दा क्रमांक 2, ॲप्लिकंट्स स्टेटस. यात जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा मार्च 2017 मध्ये पहिल्यांदाच दिली असेल तर पहिले सर्कल फ्रेशर हे निवडा. जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा मार्च 2017 मध्ये पुन्हा प्रविष्ट असेल तर दुसरे सर्कल रिपीटर हे निवडा. जर अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा मार्च 2017 पूर्वीच उत्तीर्ण झालेला म्हणजेच गॅप असेल तर तिसरे सर्कल प्रीव्हियसली पास्ड हे निवडा. यापुढील मुद्द्यात अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीची परीक्षा ज्या परीक्षा बोर्डामार्फत दिली त्या बोर्डासमोरील सर्कल निवडा. CBSE, ICSE, IB, IGCSE, NIOS व अन्य बोर्डाची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीचा निकाल लागल्यानंतर हा फॉर्म भरावा. मुद्दा क्रमांक 3, ॲप्लिकंट्स पर्सनल इन्फॉर्मेशन. यामध्ये अर्जदार विद्यार्थ्याने दिलेली इयत्ता 10वीची अथवा समकक्ष परीक्षेची माहिती द्यावी. जर अर्जदार विद्यार्थ्याने नाशिक मनपा क्षेत्र, फ्रेशर व SSC हे सर्कल निवडलेले असल्यास सीट नंबर किंवा रोल नंबर या रकान्यात इयत्ता 10वी प्रवेशपत्रावरील आसन क्रमांक बिनचूक टाईप केल्यास month, year, name of the applicant, name of the school, Mother's name, date of birth इत्यादी माहिती आपोआप भरली जाईल. ही आपोआप भरलेली माहिती विद्यार्थ्यास बदलता येणार नाही. यात बदल करावयाचा असल्यास मुख्याध्यापक अथवा मार्गदर्शन केंद्रावरून बदल करून घ्यावा. परंतु रिपीटर, गॅप व अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनी मुद्दा क्रमांक 3 मधील सर्व माहिती प्रवेशपत्राच्या व शाळा सोडल्याच्या दाखल्यानुसार बिनचूक टाईप करावी. मुद्दा क्रमांक 4, ॲप्लिकंट्स रिझर्वेशन कॅटेगरी डिटेल. यात SSC बोर्डाच्या फ्रेशर विद्यार्थ्यांची कॅटेगरी आपोआप दिसेल, परंतु इतर अर्जदार विद्यार्थ्यांनी योग्य कॅटेगरीची निवड करावी. ओपन, जनरल कॅटेगरी व्यतिरिक्त अन्य कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी शाळा किंवा मार्गदर्शन केंद्रावरून योग्य प्रमाणपत्र दाखवून अप्रुव्हल घ्यावे. महाराष्ट्र राज्याबाहेरील विद्यार्थ्यांना वैधानिक आरक्षणाची सवलत लागू नाही याची संबंधित अर्जदार विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. जर अर्जदार विद्यार्थी अन्य मंडळाचे किंवा रिपीटर अथवा गॅप असलेले असल्यास त्याने इयत्ता 10वीची परीक्षा एकूण किती मार्कांसाठी दिली ते मॅक्झिमम मार्क्स या रकान्यात टाकावे व पुढील मार्क्स ऑब्टेन्ड या रकान्यात एकूण प्राप्त गुण टाईप करावे. पर्सेंटेज आपोआप कॅल्क्युलेट केले जातील. हे मार्क्स भरताना CBSE बोर्डाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांकडून शाळेच्या लेटर हेडवर प्राप्त गुणांचा तपशील घेऊन त्या आधारे मार्क्स टाईप करावेत. CGPA टाकू नये. ICSE बोर्डाच्या विद्यार्थ्यांनी कशाप्रकारे मार्क्स भरावेत याबाबत चित्रफितीच्या अखेरीस माहिती देण्यात आली आहे. रिपीटर म्हणजेच एकापेक्षा अधिक प्रयत्नात इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी वेळोवेळी उत्तीर्ण झालेल्या 6 विषयांच्या गुणांची बेरीज करून गुण नोंदवावेत. इयत्ता 10वीची SSC परीक्षा मार्च 2017मध्ये दिलेल्या विद्यार्थ्यांचे मार्क Online निकाल लागल्यानंतर आपोआप घेतले जातील. त्यांना मार्क नोंदवण्याचा रकाना दिसणार नाही. मुद्दा क्रमांक 5, ॲप्लिकंट्स ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स. यात अर्जदार विद्यार्थ्यांनी पत्रव्यवहाराचा बिनचूक पत्ता, पिनकोड, राज्य, जिल्हा इत्यादी टाकावा.
मुद्दा क्रमांक 6, ॲप्लिकंट्स कॉन्टॅक्ट डिटेल्स. यामध्ये अर्जदार विद्यार्थ्यांनी संपर्कासाठी मोबाईल नंबर 2, लँडलाईन व ईमेल ID असल्यास टाईप करावा. मोबाईल नंबर 1 या रकान्यातील मोबाईल नंबर आपणास बदलता येणार नाही. मुद्दा क्रमांक 7, Applicants other special reservation details. यात समांतर आरक्षणासाठी विद्यार्थ्यांनी पुढील माहिती द्यावयाची आहे, ती बिनचूक असल्याची खात्री करून घ्यावी. मुद्दा क्रमांक 7A, अर्जदार विद्यार्थ्यांचे पालक आजी माजी सैनिक असतील तर येस समोरील सर्कल निवडा व प्रवेश अर्जाचा भाग 1 अप्रूव्ह करतेवेळी आजी सैनिक पाल्यांनी सेवेत असल्याचा दाखला, माजी सैनिक पाल्यांनी जिल्हा सैनिक बोर्डाचे प्रमाणपत्र, सेवामुक्ती आदेश यांच्या प्रमाणित प्रती जोडाव्यात, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावे. बी, राज्य शासन, केंद्र शासन व खाजगी कर्मचाऱ्यांची बदली दिनांक 1 ऑक्टोबर 2016 नंतर व त्यांच्या पाल्याने इयत्ता 10वीची परीक्षा नाशिक मनपा व देवळाली कॅम्प क्षेत्राबाहेर दिलेली असल्यास 7B समोरील येस सर्कल निवडावा व अर्ज अप्रूव्ह करतेवेळी बदली आदेश व रुजू अहवाल सादर करावा, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. सी, यामध्ये विद्यार्थ्याचे आजी आजोबा स्वातंत्र्य सैनिक असतील तर येस समोरील सर्कल निवडावा व अर्ज अप्रूव्ह करतेवेळी जिल्हाधिकाऱ्याने दिलेले स्वातंत्र्य सैनिकाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत सादर करावी, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. डी, यामध्ये दिव्यांग व अध्ययन अक्षमता असल्यास येस समोरील सर्कल निवडून अर्ज अप्रूव्ह करतेवेळी जिल्हा शल्यचिकित्सकाने दिलेले 40% जास्त अपंगत्व असलेले प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत सादर करावी, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. ई, क्रीडा या प्रवर्गातील राखीव जागांसाठी प्रवेश इच्छुक विद्यार्थ्यांनी येस समोरील सर्कल निवडावा. हे निवडल्यास एक ड्रॉपडाऊन ॲक्टिवेट होईल, त्यामधील लेवल ऑफ पार्टिसिपेशन निवडावे व अप्रूव्ह करतेवेळी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करावे, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा.
एफ. कला व सांस्कृतिक या प्रवर्गातील राखीव जागांसाठी प्रवेश इच्छुक विद्यार्थ्यांनी येस समोरील सर्कल निवडून अर्ज अप्रूव्ह करतेवेळी शासन निर्णय 7 जानेवारी 2017 नुसार सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करावे, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. इंटरमीडिएट ड्रॉइंग सर्टिफिकेट असणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या कोट्यासाठी अर्ज करता येईल. जी. अर्जदार विद्यार्थी भूकंप किंवा प्रकल्पग्रस्त असल्यास येस समोरील सर्कल निवडून अर्ज अप्रूव्ह करतेवेळी जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र सादर करावे, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. मुद्दा क्रमांक 8, Admission for bifocal MCVC technical quota admission. यात अर्जदार विद्यार्थ्याने इयत्ता 10वीच्या परीक्षेस V1, V2, V3 किंवा NSQF चे विषय घेतलेले असल्यास येस समोरील सर्कल निवडून अर्ज अप्रूव्ह करतेवेळी इयत्ता 10वीच्या प्रवेशपत्राची प्रत सादर करावी, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. मुद्दा क्रमांक 9, मायनॉरिटी कोटा Admission. अर्जदार विद्यार्थी अल्पसंख्याक कोट्यातून प्रवेश घेऊ इच्छित असेल तर येस समोरील सर्कल निवडावा. असे केल्यास एक ड्रॉपडाऊन ॲक्टिवेट होईल. यात रिलिजियस ऑर लिंग्विस्टिक यापैकी एक सिलेक्ट करून अर्ज अप्रूव्ह करतेवेळी बोनाफाईड सर्टिफिकेटची एक प्रत सादर करावी, अन्यथा नो समोरील सर्कल निवडावा. मुद्दा क्रमांक 10, इनहाऊस कोटा Admission. हा कोटा केवळ नाशिक मनपा व देवळाली कॅम्प क्षेत्रातील माध्यमिक शाळांसाठी लागू आहे. एका संस्थेची माध्यमिक शाळा व नाशिक मनपा व देवळाली कॅम्प क्षेत्रात कनिष्ठ महाविद्यालय असतील तर अशावेळी इयत्ता 11वीच्या वर्गामध्ये 20% राखीव जागा संबंधित संस्थेच्या माध्यमिक शाळेतून माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना राखीव असतील. याबाबत आपल्या माध्यमिक शाळेतून मार्गदर्शन घ्यावे. मुद्दा क्रमांक 11, डिक्लेरेशन बाय ॲप्लिकंट. यामध्ये अर्जदार विद्यार्थ्याने चौकोनात टिक करून या अर्जामध्ये दिलेली माहिती सत्य असल्याचे प्रमाणित करावे. यानंतर सेव्ह बटन दाबावे व यानंतर पुन्हा कन्फर्मेशन द्यावे.
या प्रकारे प्रवेश अर्जाचा भाग 1 भरून पूर्ण होईल व समोर माय प्रोफाईल हे पेज दिसेल. माय प्रोफाईल पेजवर अर्जदार विद्यार्थ्यांचा ॲप्लिकेशन नंबर, नाव, आईचे नाव, जन्मतारीख, कॅटेगरी इत्यादी दिसेल. माहिती अर्जाचा भाग 1 मधील माहिती दुरुस्त करावयाची असल्यास Click here to edit registration form हे बटन दाबावे व आवश्यक तो बदल करून सेव्ह बटन दाबावे. अर्जदार विद्यार्थ्यास भाग 1 मधील भरलेल्या माहितीची प्रिंट घ्यावयाची असल्यास Click here to view print registration form part 1 हे बटन दाबावे. प्रिंट काढल्यानंतर विद्यार्थ्यास यामध्ये कोणतेही बदल करता येणार नाहीत याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. यानंतर स्क्रीनवर विद्यार्थ्यांचा प्रवेश अर्जाचा भाग 1 मध्ये भरलेली माहिती दिसेल. प्रिंटच्या डाव्या बाजूस ॲप्लिकेशन व्हर्जन नंबर 0 दिसेल. भाग 1 शाळेतून अथवा मार्गदर्शन केंद्रावरून अप्रूव्ह करून घेतल्यानंतर ॲप्लिकेशन व्हर्जन नंबर 1 दिसेल. ज्या विद्यार्थ्यांचा इयत्ता 11वी प्रवेश अर्जाचा भाग 1 अप्रूव्ह झाला आहे तोच विद्यार्थी SSC बोर्डाचा Online निकाल लागल्यानंतर भाग 2 मध्ये पसंतीक्रम पर्याय भरू शकेल. ॲप्लिकेशन फॉर्म व्हर्जन डेटमध्ये विद्यार्थ्याने भाग 1 भरल्याची तारीख व वेळ दिसेल. विद्यार्थ्याने या फॉर्ममधील सर्व माहिती तपासून घ्यावी. नाव, कॅटेगरी, आरक्षण कोटा इत्यादी. त्रुटी आढळल्यास शाळा किंवा मार्गदर्शन केंद्रावरून त्या सुधारून घ्याव्यात. प्रिंटच्या रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अँड स्टेटसमध्ये विद्यार्थ्यास प्रवेश अर्जाच्या 0 व्हर्जन प्रिंटसोबत सादर करावयाची कागदपत्रांची यादी दिसेल. प्रवेश अर्जाचा भाग 1 अप्रूव्ह करतेवेळी शाळा अथवा मार्गदर्शन केंद्रावर रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अँड स्टेटसमध्ये नमूद सर्व कागदपत्रे सादर करावयाची आहेत. ICSE बोर्डाच्या विद्यार्थ्यांनी मार्क कन्व्हर्जन कसे करावे हे पुढील स्लाइडमध्ये देण्यात आलेले आहे. त्यानुसार मार्क कन्व्हर्जन करून ते या प्रवेश अर्जामध्ये भरावेत. अशा पद्धतीने प्रवेश अर्जाचा भाग 1 पूर्ण होईल. प्रवेश अर्जाचा भाग 2 कसा भरावा याविषयी मार्गदर्शन पुढील व्हिडिओत करण्यात येईल. व्हिडिओ 11th Admission Nashik 3 या नावाने दिसेल. धन्यवाद.